अतिशय प्रभावी स्तोत्र. हे संस्कृत स्तोत्र आहे. तर ह्या स्तोत्रातील प्रत्येक शब्दाचा आणि प्रत्येक श्लोकाचा आधी मराठीत अर्थ आपण पाहणार आहोत आणि नंतरच्या भागामध्ये आपण युगे अठ्ठावीस विटेवरी उभा ही जी आरती आपण नेहमी म्हणतो, काल तर म्हटली असेलच, आणि गणपतीमध्ये आणि आता हा जो श्रावण मास व्रतवैकल्यांचा सुरू होईल तेव्हा आपण ही जी आरती म्हणतो, तर ह्या आरतीशी संबंधित अनेक विविध गोष्टी आपण पाहणार आहोत. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला एकदा मी माझ्या सद्गुरूंचं स्मरण करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गुरुदेव दत्त. साईनाथ महाराज की जय.
साधू संत सर्वश्रेष्ठ श्री गडबोले महाराज की जय. स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी महाराज की जय. संत श्रेष्ठ शिवस्वरूप सद्गुरु श्री काका महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. पांडुरंगाष्टकम. आता इथे ह्या अर्थ करताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आद्य शंकराचार्यांचा काळ हा सातव्या आणि आठव्या शतकातील. अतिशय कमी आयुष्य, साधारण एक तीस ते पस्तीस वर्षे आयुष्य त्यांना लाभलं आणि या इतक्या कमी आयुष्यात त्याने त्यांनी अनेक उत्तम उत्तम स्तोत्रांची रचना केली. मुळात त्यांनी हे पांडुरंगाचं स्तोत्र जे रचलेलं आहे, म्हणजेच ज्ञानोबा माऊलींनी आपल्याला जो आदर्श घालून दिलेला आहे पंढरीच्या वारीचा, ही वारी म्हणजे ज्ञानेश्वरांचा काळ साधारण बाराशे तेराशे सालचा आपण म्हटला तर त्याच्या आधी पाचशे सहाशे वर्ष सुद्धा तिथे पंढरपुरात पांडुरंग तसाच उभा होता. या पांडुरंगाच्या दर्शनाला जेव्हा आचार्य गेले होते तेव्हा त्यांनी तिथे प्रत्यक्ष पाहिलं की हा पांडुरंग म्हणजे जणू काही विष्णूच आहे, मुरलीधरच उभा आहे तिथे, आणि त्यांना ते काव्य स्फुरलं. पण ही जी काही मोठ्या संत मंडळींनी केलेली काव्य असतात ती परावाणीतून आलेली असतात, त्यांना शब्दांची जुळवाजुळव कधी करावी लागतच नाही, कारण ते वरून आलेलं असतं, देवतेच्या ईश्वरी प्रसादाने आलेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये तितकंच तेज सामावलेलं असतं. तर आता पहिला श्लोक म्हणतो श्लोक म्हणतो आणि त्या एकेका शब्दाचा आपण अर्थ पाहू. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तम् आनंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. हा पहिला. वस्त्राला विणे नामाचे धागे, विणे नामाचे धागे. नरहरी सोनार अर्पी गोफ आणि हार, नरहरी सोनार अर्पी गोफ आणि हार. रूप सगुण साकार, रूप सगुण साकार, सुख विलोचनासी, सुख विलोचनासी. श्री संत सावता माळी आणि फळे भाज्या खेळी, श्री संत सावता माळी आणि फळे भाज्या खेळी. प्रेमे आरती ओवाळी, प्रेमे आरती ओवाळी, विठाई माऊलीची, विठाई माऊलीची. संत श्रेष्ठ रोहिदास वंदी विठू चरणास, देई चर्म पादुकांस, देई चर्म पादुकांस, विठ्ठलाचे चरणी, विठ्ठलाचे चरणी. बनवी गोरा कुंभार मडकी विविधाकार, विठूचा जय जयकार, विठूचा जय जयकार, ऐकू येई सर्वांना, ऐकू येई सर्वांना. संत जनाबाई संगे धान्य दळण्यात रंगे, विठुराया जनी सांगे, विठुराया जनी सांगे, दर्शन दे मजला, दर्शन दे मजला. संत तुकाराम देहू देह चरणासी वाहू, कान्होपात्रा नृत्य पाहू, कान्होपात्रा नृत्य पाहू, पांडुरंगासी या घ्याऊ, पांडुरंगासी या घ्याऊ. एकनाथ ज्ञानेश्वर भेटला ज्यांना ईश्वर, पहावा परमेश्वर, पहावा परमेश्वर, सर्वभूता ठाई हा, सर्वभूता ठाई हा. प्राप्तीसाठी नारायण संत देती शिकवण, करावे नामस्मरण, करावे नामस्मरण, नित्य नेमाने सदा, नित्य नेमाने सदा, नित्य नेमाने सदा, नित्य नेमाने सदा नित्य नेमाने सदा नित्य नेमाने सदा. पुंडलिक वरदयाळ विठ्ठल. नंतर त्यातनं जी काही रत्न निघाली चौदा, त्यातलं एक म्हणजे कौस्तुभमणी. तो कौस्तुभमणी विष्णूने आपल्या गळ् गळ्यावर धारण केलेला आहे, माहिती आहे आपल्याला. तर त्या कौस्तुभमण्याचं चिन्ह किंवा तो कौस्तुभमणी आजही पांडुरंगाच्या मूर्तीवर कोरलेला आहे. जर पांडुरंगाच्या मूर्तीचं तुम्ही जर ध्यान केलं आणि व्यवस्थित पाहिलं तर तुम्हाला ते दिसतं. तुम्ही जर नुसती मूर्ती पाहिली की ज्या मूर्तीला वस्त्र नाही चढवलेली अशी मूर्ती पाहिली तर तिथे श्रीवत्सलांछन सुद्धा आहे आणि कौस्तुभमणी सुद्धा आहे. तर तो कसा आहे? कौस्तुभमणी स्फुरत आहे. स्फुरत म्हणजे अतिशय प्रकाशमान. त्या कौस्तुभमण्यातून इतका प्रकाश बाहेर पडतोय की तो दैदिप्यमान कौस्तुभमणी त्याने आपल्या कंठदेशे म्हणजे कंठात धारण केला. श्रियाजुष्ट केयूरकम श्रीनिवासम. श्रीनिवास, श्री म्हणजे लक्ष्मी, श्री सुक्त, लक्ष्मीचं सुक्त. श्रीनिवास म्हणजे जिथे लक्ष्मी निवास करते तो म्हणजे विष्णू, म्हणजेच पांडुरंग. आम म्हणत म्हणत एक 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 फूल डोळे मिटून व्हायचे. नऊशे नव्याण्णव फुलं वाहून झाली आणि जेव्हा हजारो फुल व्हायची वेळ आली तेव्हा त्यांनी परडीत हात घातला तर परडीत फूल नाही. मी तर मोजून आणली होती म्हणाले भगवंत, गेलं कुठे एक फूल? खूप शोधाशोध केली, कुठे पडलंय का, कुठे वाऱ्याने उडून गेलंय का, पण ते फूल काही सापडायला तयार नाही. कुठे गेलं फूल? त्यांना काही चैन पडेना. संकल्प होता हजार फुलं व्हायचा, मग आता करायचं काय, एक फूल कुठून उत्पन्न करायचं? त्यांनी काय विचार केला, आपण आपले डोळे देऊ शंकरांना. म्हणून भगवंतांनी आपले डोळे काढले आणि हजारावं कमलपुष्प म्हणून शिवपिंडीवर वाहणार इतक्या शिवपिंडीमधनं साक्षात शिवशंभो प्रगट झाले आणि त्यांनी विष्णूला आलिंगन दिलं आणि म्हणाले, देवा काय करताय हे? अहो तुमची परीक्षा पाहण्यासाठी मीच ते अदृश्य केलं होतं, हजारावं फूल, पण तुमची भक्ती इतकी की तुम्ही तुमचे डोळे वाहिले फूल म्हणून. जसं आपल्याला नवनाथांची गोष्ट माहिती असेल, गोरक्षनाथांनी त्या ती भिक्षा देणारी जी बाई होती तिने सांगितलं तुझा डोळा काढून दे मला. म्हणजे आपले हे डोळे हे किती महत्वाचे अवयव आहे आपल्या सगळ्या शरीरामधले. तर हे डोळे वाहिल्यामुळे कमल म्हणून डोळे वाहिले म्हणून भगवान शिवशंकर म्हणाले आजपासून तुम्हाला सगळी भक्त कमल नेत्र म्हणतील, राजीव लोचन म्हणतील.
अशी त्यामागची कथा आहे. आणि कमळ हे विष्णूच्या हातात असतं, पांडुरंगाच्या हातात असतं. कमळच का त्यांनी घेतलाय? मोगरा, जाई, जुई, शेवंती, झेंडू, गुलाब कुठलीही फुलं दुसरी घेतलेली नाहीये, कमळच का? याच्या मागचं कारण असं की कमळ आहे हे चिखलामध्ये उगवतं हे आपल्याला माहिती, दलदलीत असतं, परंतु त्या कमळावर चिखलाचा जराही डाग नसतो. म्हणून ते कमळ भगवंताने हातात का धरलंय? भगवंताला असं सूचित करायचंय की या कमळाप्रमाणे तुमचं चारित्र्य हवंय. माझ्या भक्तांचं चारित्र्य कसं हवं तर कमळासारखं हवं, त्यांच्या चारित्र्यावर थोडासा सुद्धा डाग नसावा. म्हणून कमळ, कहा मलाहा असा संस्कृत शब्द आहे. कुठे आहे मळ? कहा म्हणजे कुठे, मलाहा म्हणजे मळ, कुठे आहे मळ? कहा मलाहा कुठेच नाही. म्हणून कमल, कहा मलाहा स कमल असा शब्द तयार झाला. त्याची व्युत्पत्ती अशी आहे या शब्दाची. म्हणून कमळासारखं अतिशय स्वच्छ चारित्र्य माझ्या भक्तांचं असावं म्हणून त्याने कमळ पुष्प हातात धारण केले.
विठूचे नाम घेई विठूचे, नाम घेई विठूचे, नाम घेई विठूचे. आरास रांगोळी फुले, मंडपी तोरणे झुले, संत सखू शुद्ध जले, संत सखू शुद्ध जले, स्नान घाली विठूला, स्नान घाली विठूला. संत नामदेवे शेला, पीतांबर आणि येला, अर्पिले शुभवस्त्राला, अर्पिले शुभवस्त्राला, विणे नामाचे धागे, विणे नामाचे धागे. नरहरी सोनार अर्पी गोफ आणि हार, नरहरी सोनार अर्पी गोफ आणि.
कोणाला कधी असा कार्यक्रम आयोजित करायचा असेल त्यांनी जरूर माझ्याशी संपर्क साधा. ताईंकडनं तुम्ही नंबर घ्या आणि जरूर माझ्याशी संपर्क साधा. खूप खूप आभार, धन्यवाद. आणि अजूनही समजा माझं सांगताना काही चुकलं असेल तर आपण सर्व माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात, मला मोठ्या मनाने क्षमा करा.